प्रिय श्रोत्यांनो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिप्रेमा नावात आपल्याला सलाम. <clears throat> आजच्या या शास्त्रमननासाठी आपण एक वचन वाचूया. याकोबाचे पत्र याचा दुसरा अध्याय वचन नऊ. परंतु जर तुम्ही तोंड पाहून वागत आहात तर पाप करिता आणि उल्लंघन करणारे असे नियमशास्त्राद्वारे दोषी ठरता. प्रियांनो, या ठिकाणी आम्ही जे पाहतोय ते फार गंभीर असं वचन आम्ही या ठिकाणी वाचतोय. प्रभू येशूचे लेकरं किंवा प्रभू येशूचे संतान या नात्याने देवाचे मुलं, त्याचे विश्वासणारे लेकरं म्हणून आम्ही या जगामध्ये वावरत असताना, या पृथ्वीवर आम्ही आमचं जीवन जगत असताना आज आमचं वागणं कसं आहे हे या वचनाला, हे आम्हाला आठवण करून देणार हे वचन आहे की आज आम्ही तोंड पाहून वागणाऱ्यांपैकी आहोत का, किंवा आम्ही तोंड पाहून लोकांसोबत व्यवहार करणारे आहोत का? प्रियांनो, हे फार गंभीर आहे, कारण वचन स्पष्ट सांगते की जर तुम्ही तोंड पाहून वागत आहात तर तुम्ही पाप करिता व नियमशास्त्राद्वारे दोषी ठरता. हे समजून घेणं आज आवश्यक आहे की आज आमच्या या ख्रिस्ती जीवनामध्ये आम्ही देवाचे लेकरं या नात्याने आम्ही तोंड पाहून वागत आहोत का? आमचं वागणं आज कसं आहे? आमच्या शेजाऱ्यांशी, आमच्या लोकांशी, आमच्या मंडळीतील लोकांबरोबर, आमच्या समाजातील लोकांबरोबर, एकंदर आम्ही ख्रिस्ती लोकांसोबत असेल, जे ख्रिस्ती नाहीत अशा देखील लोकांसोबत वागत असताना आमची वागणूक कशी आहे हे आत्मचिंतन करण्याची गरज आहे की आमचा व्यवहार, आमची वर्तणूक ही लोक पाहून किंवा त्या लोकांची का स्थिती पाहून आमची वागणूक बदलते का? जर आम्ही असं करतोय तर आम्ही देवाच्या वचनाच्या अनुसार पाप करत आहोत. प्रभू आमचं सहाय्य करू. जर आम्ही अशा प्रकारे पापात आज असेल तर आजच या पापातून बाहेर या आणि प्रभू पुढे येऊन या पापाची क्षमा मागा की प्रभू, मी आजपर्यंत अशा प्रकारे वागत आलो, चुकून मुद्दामून मी या प्रकारे तोंड पाहून लोकांशी व्यवहार केला, वागलोय, पण यापुढे या प्रकारचं पाप माझ्या जीवनात होऊ नये अशी प्रार्थना करून आजच या पापाला सोडून द्या. कारण नीतिसूत्रे याच्या अठ्ठावीसव्या अध्यायाच्या अकरा वचनामध्ये आम्ही हे वाचतोय, नीतिसूत्र्याचा अठ्ठावीसवा अध्याय आणि वचन अकरा, सॉरी वचन तेरा, नीतिसूत्रे अठ्ठावीस वचन तेरा, ते अशा प्रकारे लिहिलं आहे की जो आपले दोष झाकतो त्याचे बरे होत नाही, जो ते कबूल करून सोडून देतो त्याचवर दया होते. येस प्रियांनो, जो आपले पाप, जो आपले दोष, आपल्या चुका झाकून ठेवतोय, वचन सांगते की अशांवर दया होत नाही, अशांचं बरं होत नाही. परंतु जे कबूल करतात आपल्या चुका, मी मान्य करतोय, मी स्वीकारतोय, मी चुकलोय, असं ज्या प्रकारे जो कबुलीच्या आत्म्याने त्या गोष्टी अंगीकारतो, स्वीकारतो आपल्या पापांना, आपल्या चुकांना, आणि त्या सोडून देतोय, पुन्हा त्या करत नाही, तर अशांवर दया होते म्हणून सांगितलेलं आहे. प्रभू आपल्या सर्वांना, मला ऐकत असल्या माझ्या प्रिय लोकांना असं करण्यास सहायता करो की आपण आपले पाप, आपले तोंड पाहून वागण्याचं पाप जर आमच्यामध्ये असेल तर आम्ही त्याचा पश्चाताप करून ते सोडावं आणि नवं जीवन जगावं. प्रभू येशू असं करण्यास तुमचं माझं सहाय्य करो. धन्यवाद.